किसनराव गेल्या अनेक दिवसांपासून अडचणीत होते. डॉक्टरांनी त्यांना किडनी स्टोन असल्याचं सांगितलं होतं आणि काही दिवसांनंतर ऑपरेशन करण्यास सांगितले होते. मागच्या वेळी जेव्हा त्यांची मुलगी सोनम तिच्या आई-वडिलांच्या घरी आली होती, तेव्हा तिची आई कमलाजी यांनी किसनरावांच्या त्रासाबद्दल सांगितले होते. ते ऐकून तीही अस्वस्थ झाली होती. तिने परत दिल्लीला जाऊन आपल्या भावाला विजयला फोन करून म्हणाली, भाऊ, वडिलांचा त्रास खूप वाढला आहे. डॉक्टरांनी त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यास सांगितलं आहे. आला असता तर बरं झालं असतं. हे ऐकून सोनमच्या भावाने आपली असहाय्यता व्यक्त केली आणि म्हणाला, मला एवढी रजा एकाच वेळी मिळू शकत नाही की मी गावी जाऊन वडिलांचं ऑपरेशन करून घेऊ शकेन. आणि तसंही तुझ्या वहिनीचे आणि आईच सोबत बिलकुल जमत नाही. त्यामुळे त्यांना माझ्याकडे ऑपरेशनसाठी घेऊन येण्याचा तर विचारही मी करू शकत नाही. आणि तुला तर माहीतच आहे, इथे माझा छोटा फ्लॅट आहे आणि शिकणारी मुलं आहेत. एक आजारी माणसासोबत या मोठ्या शहरात हे खूप कठीण आहे. भावाची असहाय्यता ऐकून सोनम म्हणाली, मग काय वडिलांना एवढ्या दुःखात मरायला सोडू का? सोनमचा आवाज कडक झाला होता. मग विजय म्हणाला, मग एकतर तू जा नाहीतर दाजींना पाठवून दे. त्यांना तर सरकारी नोकरी आहे, रजा मिळायला एवढी अडचण येणार नाही. पण भाऊ मुलगा असूनही जावयाकडून उपकार घेणं योग्य होईल का? सोनम स्वतःवर ताबा ठेवत असहाय्यपणे म्हणाली. विजय चिडत म्हणाला, जेव्हा हिस्सा घेतला होता तेव्हा तर मुलगी जावई असं काही समजली नव्हती आणि आता जबाबदारी पार पाडायची वेळ आली तेव्हा तो जावई झाला. भावाचे बोलणे ऐकून सोनम दुःखी झाली. तिला चोख उत्तर द्यावेसे वाटले, पण ती गप्प राहिली. ती विचार करू लागली की शेवटी भावाने काही चुकीचे सांगितले नाही. पण हे सर्व बोलण्याचा अधिकार भावाला पण तेव्हाच आहे जेव्हा एक मुलगा म्हणून त्याने त्याची कर्तव्य पार पाडावी आणि नाहीतर पूनमला स्वतःला मालमत्तेत अजिबात वाटा घ्यायचा नव्हता. तिने वडिलांना खूप नको म्हटलं होतं, पण आई वडिलांचा आग्रह आणि दुसरं म्हणजे नवरा श्रवणची इच्छा लक्षात घेऊन संपत्ती मिळवल्यावरच आपला नवरा होईल या विचाराने तिने हो म्हटलं होतं. आणि पैसे मिळाल्यावरती तरी श्रवण आपल्या आईवडिलांना चांगली वागणूक देईल. पण तिने हिस्सा घेतल्यानंतर पासून तिचा भाऊ विजयचे वागणे बदलले होते. वहिनी नेहमी अनोळखी असल्यासारखी वागायची, पण तिचा भाऊ विजयची वागणूक सामान्य होती. सोनमला स्वतःची काळजी नव्हती, फक्त तिच्या आई वडिलांची काळजी भावाने घ्यावी यातच ती खुश असायची.
पण आज विजयच्या या उत्तराने तिचे मन तुटलं. जर भावाचे विचार असे आहेत तर तिच्या नवऱ्याचे श्रवणचे विचार कसे असतील हे तिला आधीच माहीत होते. तरीही श्रवणशी एकदा बोलून बघू असे तिला वाटले. नाहीतर ऑपरेशनची जबाबदारी आई एकटी कशी झेलणार? कारण कोणतीही अडचण आली तर पुरुषाची साथ मिळणे खूप गरजेचे असते असा विचार करत होती. आज श्रवण घरी येताच त्याचा चांगला मूड पाहून तिने त्याला सांगितले की, श्रवण, वडिलांचा त्रास अजून वाढत चालला आहे. काल पण आईचा फोन आला होता की डॉक्टर सांगत आहेत वेळेवर ऑपरेशन करा नाहीतर त्रास वाढेल. हा तर करा म्हणावं. श्रवणच्या चेहऱ्याचा भाव अचानक बदलला. तुम्ही येणार ना गावी काही दिवसांची सुट्टी घेऊन? पूनम हळू आवाजात म्हणाली. पण श्रवण मोठ्या आवाजात बोलला, का? त्यांच्या मुलांना काय झाले? तू असा का बोलतोय श्रवण? मी भावाशी बोलली होती पण त्याला काही दिवस सुट्टी मिळणार नाही. तू काही दिवस रजा घे. ऑपरेशन झाल्यावर तू परत ये. मग मी काही दिवस राहीन. मग भाऊही काही दिवसांसाठी येईल. मग अशा प्रकारे वडिलांची काळजी घेतली जाईल. सोनमचे हे शब्द ऐकून श्रवण म्हणाला, मलाही सुट्टी मिळणार नाही. आणि हो, तूही तिथे जास्त दिवस राहू शकत नाही. इथे खाण्यापिण्याची समस्या होईल मला. असे म्हणत श्रवण उठला आणि बेडरूमच्या दिशेने गेला. पण सोनमने तरीही हार मानली नाही आणि त्याच्या मागे चालत चालत बोलली, श्रवण, त्यांनी आम्हा दोघा भाऊ बहिणींमध्ये सर्व काही वाटून दिलं आहे. त्यामुळे आपलंही त्यांच्याप्रती काही कर्तव्य आहे. हे ऐकून श्रवण ओरडला आणि म्हणाला, त्यांनी सगळं काही फक्त आपल्या मुलीला दिलंय असं नाही, आपल्या मुलाला पण सगळं दिलंय ना? मग तो का येत नाही त्यांना सांभाळायला? हे ऐकून सोनमचे डोके फिरू लागले आणि ती विचार करू लागली की कोणी इतकं कठोर कसं असू शकते? दोघांनी वडिलांनी या दोघांना आपला आधार मानून सर्व काही खर्च केले, पण आज दोघेही कसे बदलले आहेत? याचा विचार करून तिने आपले तिकीट बुक केले आणि जाण्याची तयारी सुरू केली. दुसरा दिवस उजाडताच श्रवणच्या संतप्त चेहऱ्याची पर्वा न करता सोनम गावी निघून गेली. गावात पोहोचल्यावर समोर आपली मुलगी पाहून कमलाजींना थोडंसं हायसं वाटलं. पण पुढच्या क्षणात सोनमला एकटी पाहून त्या म्हणाल्या, जावई आले नाही का? तुझा मुलगा आला का? तो जावई येईल का? मुलगी पुरेशी नाही का तुला? सोनम चिडून बोलली. तेव्हा कमलाजी अचानक गप्प झाली. या एका वाक्याने तिला सगळं समजलं होतं. मुलीचे बोलणे ऐकून जवळच झोपलेल्या किसनरावांनी ही काही विचारले नाही. त्यांनी जग पाहिले होते. तिला पुन्हा काहीतरी विचारायचे आणि त्यावर खेद वाटून घ्यायचा म्हणजे कमलाजींच्या दुःखात आणखी भर घालण्यासारखं होईल.
त्यामुळे सर्व काही समजत असूनही त्यांनी असे दावले की जसे काही घडलेच नाही. सोनमने वडिलांचे उपचार सुरू असलेल्या डॉक्टरांची भेट घेतली. ऑपरेशनचा दिवस ठरला होता. तिने तिचा नवरा श्रवण आणि भाऊ विजयला याची माहिती दिली. ऑपरेशनच्या दिवशी सोनम घाबरली होती. पण घाबरत घाबरत तिने वडिलांचे ऑपरेशन करून घेतले. पण काही बिघडले तर काय होईल याची तिला खूप काळजी वाटत होती. किसनरावांचे ऑपरेशन यशस्वी झालं तेव्हा कुठं सोनमच्या जीवात जीव आला. ज्या दिवशी ती तिच्या वडिलांना हॉस्पिटलमधून घरी घेऊन आली तेव्हा तिच्या मनात एक समाधान होतं की ती आपल्या वडिलांच्या काहीतरी कामी आली. मुलगी या नात्याने ते त्यांच्यासाठी काहीतरी करू शकले. घरी आल्यानंतर सोनमने वडिलांना बेडवर झोपवले आणि त्यांच्या बाजूला बसली. किसनरावांच्या चेहऱ्यावर तिच्याबद्दल कृतज्ञतेची भावना होती, जी बहुधा मुलासाठी होत नव्हती. आजच्या समाजात वडिलांच्या मालमत्तेत मुलीला नक्कीच हक्क मिळतो. पण तरीही आई-वडील आपला हक्क फक्त मुलावरच मानतात. किसनरावांनी डोळे मिटले. डोळे मिटल्यावर ती शांतपणे वडिलांच्या चेहऱ्याकडे पाहू लागली. दबंग वडिलांना या म्हातारपणाने किती असहाय्य बनवले आहे. निराधार होऊन वडिलांनी त्या दोन भावांना किती प्रेमाने शिकवलं, सक्षम बनवलं याचा विचार ती करू लागली. मुलगी असूनही ती पतीच्या इच्छेविरुद्ध वडिलांच्या गरजेपोटी आली. पण भाऊ पुरुष असूनही त्याच्या इच्छेविरुद्ध पत्नीसोबत राहिला. हे खरं आहे की स्त्रियाच सर्व नात्याची काळजी घेतात, मग ती आईवडिलांच्या घरातील असो की सासरच्या. पण मुले ही सासरचे तर लांबच राहिलं, ते स्वतःचे नातेसंबंधही सांभाळू शकत नाहीत आणि त्याचा दोष स्त्रीवर टाकतात. किसनराव काही दिवस अंथरुणावरच होते. सोनम आणि तिची आई कमला दोघे मिळून त्यांची काळजी घेत होत्या. तिचा भाऊ विजयला वडिलांची फक्त एवढीच काळजी वाटली की एक दिवस त्यानं वेळ काढून आपल्या आई-बाबांशी फोनवर बोलून सोनमला काही हवे असल्यास सांगण्यास सांगितले. हे ऐकून सोनम म्हणाली, पैशाची गरज नाही दादा. वडिलांनी त्यांच्या म्हातारपणाची सोय केली आहे. त्यांना तुमची गरज होती. त्याला पुढे काही बोलायचे होते, पण नात्यात आणखी कटुता येईल या विचाराने मी गप्प राहिले आणि फोन कट केला. पुढचे पंधरा दिवस गावात राहून सोनम जेव्हा घरी परतली तेव्हा श्रवणचा चेहरा फुगलेला होता. पण ती त्याची पर्वा न करता शांतपणे तिच्या दिनचर्येत व्यस्त झाली. कारण श्रवणने त्याच्या वडिलांचे वडिलांची एकदाही तब्येतीविषयी विचारले नव्हते. पण हो, तिच्या सासूबाईंनी नक्कीच फोन करून तिच्या आईबाबांची तब्येत विचारली होती. हे बघून तिला बरं वाटलं आणि विचार करू लागली की कदाचित सर्व वडीलधारी मंडळी एकमेकांची अवस्था चांगल्या प्रकारे समजून घेत असतील.
हळूहळू असेच दिवस निघून गेले. किसनरावांच्या प्रकृतीमध्ये सतत सुधारणा होत होती. त्यामुळे ती आता निश्चिंत होती. सोनमचे सासू सासरेही गावात राहत होते. सर्व काही व्यवस्थित चालले होते. पण एके दिवशी सोनमच्या सासूबाई सुमित्राजींचा फोन आला. सोनम बाळा, तुझे सासरे, त्यांची तब्येत अचानक बिघडली आहे आणि त्यांना दवाखान्यात घेऊन जात आहे. हे समजताच सोनम आणि तिचा नवरा श्रवण तत्काळ गावाकडे निघाले. मुंबईत राहणारा श्रवणचा भाऊ निलेशही पत्नीसह रुग्णालयात पोहोचला. तिथे पोहोचल्यावर त्यांना समजले की श्रवणच्या वडिलांना हार्ट अटॅक आला होता. त्यांचा मोठा मुलगा निलेश, त्याची बायको मीना ही एका प्रायव्हेट शाळेमध्ये शिकवत होती. ती दोन चार दिवसांच्या रजेवर आली होती. पण तिच्या सासू सासऱ्यांना अँजिओप्लास्टी आणि त्यानंतरची काळजी घेण्यासाठी बराच वेळ हवा होता. त्यामुळे श्रवणचे वडील अजून हॉस्पिटलमध्येच होते. इकडे मीनाची रजा संपली होती. ती परत जायची तयारी करू लागली. तेवढ्यात श्रवणचा भाऊ निलेश तोही म्हणाला, मी पण जातो श्रवण, मीना एकटी कशी जाणार? अरे पण निलेश, तू असा कसा जाऊ शकतोस? वडिलांना काही दिवस काळजीची आणि उपचाराची गरज आहे. जर आत्ताच तुम्ही जात असाल तर ठीक आहे, आम्ही काही दिवस राहीन, मग तुम्ही काही दिवस सुट्टी घेऊन या परत. पण भाऊ, आम्ही दोघेही खाजगी नोकरी करतो. आम्हाला एवढी मोठी रजा मिळणार नाही आणि मीनासुद्धा काम करते, म्हणून ती आईबाबांना वेळ नाही देऊ शकणार. त्यामुळे ती वडिलांची योग्य ती काळजी घेऊ शकणार नाही. असे सांगून क्षणाचाही विलंब न करता पत्नीसह मुंबईला रवाना झाला. ते निघून जाताच श्रवणने विचार करायला सुरुवात केली की मोठा भाऊ असल्याने आपण आपल्या जबाबदाऱ्यांपासून पळू शकत नाही. त्याने आधारासाठी सोनमकडे पाहिले, पण सोनमच्या चेहऱ्यावर कठोर भाव होते. संधी साधून तो हळूच म्हणाला, सोनम, आपण आईबाबांना आपल्यासोबत जग घेऊन जाऊ, म्हणजे आरामात त्यांची उपचार आणि काळजी घेता येईल. इथे तर मी जास्त दिवस राहू शकणार नाही किंवा अँजिओप्लास्टी करून झाल्यावर मी निघून जाईन. मग तू इथेच राहा, मी अधूनमधून येत जात राहीन. मी इथे कशाला राहू? मी काय निरुपयोगी आहे का? मी नोकरी करत नाहीये म्हणजे याचा अर्थ असा नाही की ते माझे कर्तव्य असावे. मीना किंवा निलेशसुद्धा इथे राहू शकले असते. सोनम चिडत म्हणाली. तर श्रवण निराशेने म्हणाला, हो सोनम, तुझं म्हणणं बरोबर आहे. पण त्या दोघांनाही वडिलांची जबाबदारी घ्यायची नसेल तर आपण बाबांना असं तर सोडू शकत नाही ना? कोणाला तरी जबाबदारी घ्यावीच लागेल. हो का? मग काय जबाबदारी घ्यायला आपणच उरलो आहोत का? आणि मग उद्या वडिलांची संपत्ती तर दोघांमध्येच वाटली जाईल ना, फक्त आपल्यालाच थोडी मिळणार आहे. त्यामुळे माझ्याकडून तर हे नाही होणार. असं म्हणून सोनम पाय आपटत बाहेर निघून गेली. तर बाहेर उभ्या असलेल्या सोनमच्या सासूबाईंनी त्यांचे सर्व बोलणे ऐकले होते. त्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी तरळले. ती जाऊन एका बाकावर बसली आणि विचार करू लागली की सोनम तर अशी नाही, मग आज ती अशी कशी बोलत आहे, असा विचार ती करत होती. तेवढ्यात मागून सोनम आली आणि आईचा हात धरून म्हणाली, आई, तुम्ही स्वतःला एक कधीच एकटी समजू नका. आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि हाही तुमची मुलगी तुमच्या सेवेसाठी सदैव हजर राहील. माझ्यावर विश्वास ठेवा आई. मी तर श्रवणसोबत फक्त नाटक करत होती. मला त्यांना कशाची तरी जाणीव करून द्यायची होती, कारण माझे वडील आजारी पडल्यावर त्यांनी मला हे शब्द वापरले होते. बाकी मी तुझ्यासाठी कधीच परकी नाही, त्यामुळे मला चुकीचं समजू नका. आई, तुमच्याकडे काहीही नसले तरी ही तुमच्या मुलांचे खांदे मज खूप मजबूत आहेत. ते त्यांच्या आईवडिलांचा आधार बनू शकतात. हे ऐकून सोनमच्या सासूबाई सुमित्रा रडल्या. सोनमने तिला मिठी मारली. सोनमच्या सासूबाईंना तिच्या मुलाचं वागणं माहीत होतं, त्यामुळे तिला सर्व काही समजले. सोनमने आपल्या सासूसोबत एका आई आणि मुलीसारखं नातं जपलं होतं. सासू सुनेच्या प्रत्येक प्रेमळ नात्याचा आधार विश्वास असतो. सोनमच्या सासूबाईंचा तिच्यावर विश्वास होता. आई, निघायची तयारी कर. इथे जास्त दिवस राहणे शक्य होणार नाही. तुम्ही आणि वडील आमच्यासोबत या. तुम्हाला इथे चांगले उपचार आणि सुविधा मिळतील आणि बाबांची काळजी करू नका. सर्व जबाबदाऱ्या आमच्यावर टाकून तुम्ही निश्चिंत राहू शकता. वडिलांची काळजी घेणे ही माझी जबाबदारी आहे. सोनमचे बोलणे ऐकून सुमित्राजींचे मन पुन्हा पुन्हा भरून आले. ती घरात आली तर श्रवण डोक्यावर हात ठेवून शांत बसला होता. हे त्यालासुद्धा माहीत होतं की सोनमला काहीही बोलण्याचा अधिकार त्यानं गमावला होता. मग सोनमने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, मी तुमचे सामान बांधू का? तेव्हा श्रवण म्हणाला, सोनम, परत एकदा विचार कर. आपण पप्पाला असे सोडून नाही जाऊ शकत. मला राहावे लागेल, पण नोकरीतून एवढी लांब रजा मिळणे मला शक्य नाही. आई, बाबांना सोबत घेऊन जाऊ, नाहीतर कसं होणार त्यांच्यावर उपचार. हे सांगताना श्रवण गुदमरला आणि त्याच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. हे पाहून सोनम विचार करू लागली की आपल्या आईवडिलांवर खूप प्रेम करणारा श्रवण तिच्या आईवडिलांबद्दल इतका कठोर कसा असेल. तिला तिच्या वडिलांची आठवण येताच सोनमच्या मनात अचानक कटुता आणि श्रवणबद्दल तिरस्कार दाटून आला. पण तिच्या संस्कारांनी तिला तसे होऊ दिले नाही. सासर आणि सासरच्या लोकांबद्दल ती इतकी कठोर होऊ शकत नव्हती. तिला विचारात बुडालेले पाहून श्रवण म्हणाला, काय विचार करत आहेस? बाबांना सोबत घेऊन जायचं ना?
तेव्हा सोनम त्याच्याकडे न बघता म्हणाली, हो ठीक आहे, टॅक्सी बुक करा. एवढं बोलून ती निघून गेली. मग सोनमच्या तोंडून हो ऐकून श्रवणने लगेच ड्रायव्हरला फोन केला आणि संध्याकाळपर्यंत तो आपल्या आईबाबांना घेऊन त्याच्या घरी आला. घरी आल्यानंतर सोनम तिच्या सासऱ्यांची खूप प्रेमाने काळजी घेत होती. हे बघून श्रवणच्या डोळ्यात सोनमबद्दल कृतज्ञता दिसत होती. पण सोनम चेहऱ्यावर कडकपणा ठेवून गप्प होती. तिच्या हृदयावरची जखम अजून भरलेली नव्हती. ती विचार करत होती की श्रवणला तर तिच्या वडिलांची सेवासुद्धा करायची नव्हती. त्याचा तर फक्त ऑपरेशनवेळी सोबत राहून थोडा आधार हवा होता, जो तो देऊ शकला नव्हता. श्रवणला तिच्या भावाविषयीही चांगलं वाईट बोलण्याचा अधिकार नव्हता, कारण त्यानेही त्याचा घेऊन आपले कर्तव्य पार पाडले नव्हते. हा सगळा विचार करूनच सोनमच्या मनात श्रवणबद्दल राग होता. पण तरीही ती मनापासून सासरची सेवा करत होती. त्यामुळे त्यांची तब्येत झपाट्याने सुधारत होती. हळूहळू असाच वेळ जाऊ लागला. आता तिच्या सासू सासऱ्यांना त्यांच्या जवळ येऊन चार महिने झाले होते. सासरेही पूर्णपणे सावरले. काही दिवसांनी त्यांनी निघून जाण्याचा निर्णय घेतला, म्हणून श्रवण आणि सोनम त्यांना गावी सोडायला गेले. काही दिवस त्यांच्यासोबत राहिले. बंद घर असल्याने ते खराब झालं होतं. त्यांची साफसफाई करून ते दोघे परत आले. सर्व काही ठीक झालं होतं. पण तिच्या आणि श्रवणचं मध्ये शीतयुद्ध अजूनही सुरूच होतं. त्यांच्यामधली ती अदृश्य शांतता अजून संपली नव्हती. श्रवणला आपण अपराधी असल्यासारखं वाटत होतं आणि सोनमला ते कसं सांगावं या विचारात होता की त्याला त्याची चूक कळली आहे. त्याच्याकडून खूप मोठी चूक झाली होती हे त्याला आत्ता कळले होते. आत्ता त्याला समजू लागले होते की जर मुलांनी आपल्या आईवडिलांची जबाबदारी अशीच एकमेकांवर टाकली तर त्यांची काळजी कोण घेणार? उद्या त्यांचीही अशीच अवस्था होईल आणि मग त्यांच्या मुलामुलींनीही त्यांच्यासोबत असेच केले तर त्यांना कसे वाटेल? श्रवणने थोडा वेळ विचार केला. सोनमच्या मनातील कटुता दूर करण्यासाठी अचानक तो घराबाहेर पडला. संध्याकाळी सोनम जेवणाची तयारी करत होती. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. तिने जाऊन दरवाजा उघडला तर समोर तिचे आई वडील उभे होते. आई बाबा, तुम्ही अचानक इथे कसे आलास? सगळं ठीक आहे ना? त्यांना पाहून सोनम आश्चर्याने म्हणाली. मग तिची आई कमलाजी पुढे आली आणि तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, हो बाळा, सर्व काही ठीक आहे. फक्त जावई बापू आले होते आणि आम्हाला त्यांच्यासोबत येण्याचा आग्रह करू लागले. ते म्हणू लागले की जर तुम्ही मला तुमचा मुलगा मानत असाल तर काही महिने आमच्याकडे येऊन राहा. त्यांनी एवढा आग्रह केला की आम्ही नकार देऊ शकलो नाही आणि घाईघाईत इथे येण्याची तयारी करावी लागली. तेवढ्यात सोनमची नजर टॅक्सीतून सामान उतरवणाऱ्या श्रवणवर पडली आणि अचानक तिचे डोळे भरून आले. तिने आई-बाबांना आत बसवले आणि बाहेर आली तर समोर हसत हसत कान पकडून तिची माफी मागत होता. तिने रडलेल्या डोळ्यांनी श्रवणकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात खूप आभार आणि कृतज्ञता दिसत होती. तो विचार करत होता की जेव्हा पालक आपले संपूर्ण तारुण्य आपल्या मुलांसाठी समर्पित करतात, तर मग या वयात ते आधारसुद्धा आपल्या मुलांमध्येच शोधणार ना? मग तो मुलगा असो वा मुलगी, दोघांनीही आपल्या आईवडिलांना साथ दिली पाहिजे. असा विचार करत असतानाच सोनमने पुढे येऊन श्रवणला मिठी मारली आणि माफ केले. सोनमचे आईवडील तिच्याकडे काही दिवस राहून परत त्यांच्या गावी गेले. आता सोनमला तिच्या नवऱ्याबद्दल कसलीच तक्रार नव्हती. आता जेव्हाही तिच्या सासू सासऱ्यांना आणि आई वडील त्यांची गरज भासायची तेव्हा ते दोघेही लगेच त्यांच्याकरिता हजर राहायचे आणि आपापल्या जबाबदाऱ्या अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडायचे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा वाटली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Swami's creation या चॅनलला सबस्क्राईब करा.